नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज मी श्री गजानन महाराजांचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आवडल्यास लाईक करा शेअर करा जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद या भो भक्तवरी धरी गार सावली या भो भक्तवरी धरी गार सावली श्री गजानन बा गुरु माऊली श्री गजानन बाबा गुर मााव भो भ भक्ता वी धरी गार सावली या गोळ्या भक्तावरी धरी गार सावली श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली संकटाच्या वेळी बाबा धावून येते म्हणून सारे भक्त म्हणती गणगणात गन बोते ಸಂಕಟಾಚಾ ದಾ ಮನ ಸಾರೇ ಭಕ್ತ ಮಡತಿ ಗಣಗಣಾತುಖ ಸದಾ ಪಾವಲಿ ಯುಖಿಂತ ನಾ ಪಾವಲಿ ಶ್ರೀ ಗಜಾನ ಗುರು ಮಾವಲಿ श्री गजानन बाबांची गुरु माऊली श्री गजानन बाबांची गुरु माऊली या बोळ्या भक्तावरी वरी गार सावली या बोळ्या भक्तावरी वरी गार सावली श्री गजानन बाबांची गुरु माऊली श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली श्री गजानन बाबा आमची गुरु माऊली घार आकाशात तिचे लक्ष पिल्लांवरी त्याच परिदृष्टी ठेवी साऱ्या भक्तांवरी घार आकाशात तीच लक्ष पिल्लावरी त्याच्या परिदृष्टी ठेवी साऱ्या भक्तावरी त्या न गाय दुधाळ पावली त्या न गाय दुधाळ पावली श्री गजानन बाबांची गुरु माऊली श्री गजानन बाबांची गुरु माऊली या भोळ्या भक्तावरी वरी दरी गार सावली या भोळ्या भक्तावरी वरी दरी गार सावली श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली श्री गजानन बाबा आमचे गुरु माऊली भाविक भक्तांना देव पावन होते कांदा भाकर आवडीने खाते भाविक भक्तांना देव पावन होते कांदा भाकर आवडीने खाते ൂലഘു മീ ആർത്തി ശ്രീ ഗജാനി ഗുരു മാജാനി ഗുരുമാവല ഭക്ത വര ദ സാവ ഭക്ത ദാവ श्री गजानन बाबांची गुरु माऊली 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 धन्यवाद